Garad संस्थेच्या माध्यमातून आपण दरवर्षी एक व्हॉलेंटियर ऑफ the year निवडतो आणि तो व्हॉलेंटियर वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, वेगवेगळ्या कामामध्ये, वेगवेगळ्या कार्यामध्ये त्याचा सहभाग हा मोलाचा असतो. पण यंदा प्रत्येक जणाने, प्रत्येक माणसाने, प्रत्येक मुलाने इतक्या सुंदर पद्धतीने काम केलं की आम्ही ह्यावेळी पर डिपार्टमेंट, म्हणजे जसं मगाशी डॉक्युमेंटरीमध्ये सांगितलं की 8 डिपार्टमेंटमध्ये आपली संस्था कार्य करते, तर एक त्या डिपार्टमेंटमधले आपण 3 व्हॉलेंटियर आणि त्याच्यानंतर बेस्ट व्हॉलेंटियर असे 4 सन्मान आपण करणार आहोत. तर पहिला सन्मान आहे आपलं जे सोशल मीडिया आणि डिझायनिंग डिपार्टमेंट आहे. हा बॅनर वगैरे तुम्ही सर्व पाहू शकतात. हा सर्व बॅनर हा मोबाईलवरती तयार केलेला आहे आणि इतका सुंदर बॅनर, हा बॅनर प्रथमेशने तयार केलाय आणि अतिशय सुंदर पद्धतीने प्रथमेशने हा बॅनर तयार केलाय. पण प्रथमेशला हा बॅनर असेल किंवा प्रत्येक गोष्ट आपण बघू शकतात, मगासपासून इथे व्हिडिओ आणि सर्वच गोष्टी चालू आहेत, तर ह्याला मदत करणारे आपले असे अनेक व्हॉलेंटियर आहेत. तर आजचा हा सन्मान घेण्यासाठी मी प्रथमेशला सन्मान देण्यासाठी व्यासपीठावर बोलवतो आणि मी भार्गव गाडगीळ याला विनंती करतो की कृपया त्याने व्यासपीठावर यावं आणि सन्मान स्वीकारावा. सोशल मीडिया जे आपलं डिपार्टमेंट आहे किंवा डिझायनिंग जे आपलं डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटचं पूर्ण काम हा प्रथमेश पाहतो आणि प्रथमेशच्या अंतर्गत आपल्या सोशल डिपार्टमेंटच्या अंतर्गत एकूण 5 ते 6 जणांची टीम आहे. तर त्यातलाच आपला एक भार्गव. दुसरा सन्मान हा देखील सोशल मीडिया डिपार्टमेंटलाच जातोय, त्यासाठी मी मिलिंदला विनंती करतो की त्याने व्यासपीठावर यावं आणि सन्मान स्वीकारावा. आणि यापुढचा तिसरा सन्मान तोही सोशल मीडियाच डिपार्टमेंटला जातोय, त्यासाठी मी ज्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने डॉक्युमेंटरी रात्री 3:30 वाजेपर्यंत बसून एडिट केली आणि प्रचंड काम केलं, अशा ऋतिकला विनंती करतो की त्याने व्यासपीठावरती यावं आणि सन्मान स्वीकारावा. तर आपलं जे प्रोजेक्ट मॅनेजमेंट असेल, बजेटिंग असेल, आर्थिक गोष्टी असतील आणि एकदम सूक्ष्म नियोजन असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बारकावेने जो काम करतो आपण त्याला त्या वर्षाचा व्हॉलेंटियर ऑफ the year. तसे प्रत्येक जणच करतो, पण स्पर्धा म्हणा किंवा संस्था म्हणा, ऑर्गनायझेशन म्हणा, एकाला एक वरचढ हा ठरतच असतो. तर असाच एक व्हॉलेंटियर ज्यांनी खूप कमी काळामध्ये संस्थेला जवळून, संस्थेला आपलंसं करून आणि संस्थेसाठी खूप काम केलं, जो आमच्या सर्वांमधला देखील एक छोटा कार्यकर्ता आहे. मी वेदश्रीला विनंती करतो की तिने व्यासपीठावरती यावं आणि आजचे आपले प्रमुख पाहुणे जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी तिचा सन्मान करावा.
सगळ्यांना ज्या कार्यक्रमाची उत्सुकता आहे असा आपला बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होणार आहे. यानंतर आपण काही विशेष सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम ओमकार मित्र मंडळ याच्या संपूर्ण टीमला व्यासपीठावर येण्याची विनंती करते आणि मी पुन्हा एकदा जाधव सरांना विनंती करते. ओमकार मित्रमंडळ टीमचं स्वागत आपण सन्मान चिन्ह देऊन करायचं आहे. ओमकार मित्रमंडळ हे किल्ले विविध ठिकाणी बांधत असतात, दुर्ग संवर्धन करत असतात. तसेच मध्यंतरी कोरम मॉलमध्ये रायगड किल्ल्याची प्रतिकृती त्यांनी साकारली होती. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं घडलं होतं की कोरम मॉलमध्ये किंवा कुठल्याही मॉलमध्ये किल्ले बांधणी झाली होती. त्यामुळे पुन्हा एकदा ओमकार मित्रमंडळाचे खूप खूप कौतुक. धन्यवाद. नाही, आपण पुढील सन्मानाकडे वळूया. मैफिल ठाण्याची सुरुवातीला सुंदर अशा गाण्याच्या जुगलबंदीचा जो कार्यक्रम झाला याच्या संपूर्ण टीमला व इथे उपस्थित सर्वांना मी मंचावर यायची विनंती करते. मी जाधव सरांना विनंती करते की आपण त्यांचा सन्मान हा सन्मान चिन्ह देऊन करणार आहोत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खूप सुंदर असं गाण्यांचं सादरीकरण आणि महाराजांच्या गाण्याची जुगलबंदी आज आपल्याला पाहायला मिळाली आहे. एक अनोखा अनुभव होता हा. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. किशोरी विकास प्रकल्पाच्या लाठीकाठीच्या ज्या विद्यार्थिनी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांनी व्यासपीठावर यायचंय. त्यांचा सन्मान सुद्धा करण्याची विनंती मी ॲडव्होकेट रुचिका शिंदे मॅडमला करते. टाळ्यांच्या गजरात त्या सर्व मुलींचं आपण स्वागत करायचंय. सेवा सहयोग फाउंडेशनच्या गुंजन मरोठिया, श्रावणी केसकर, कृतिका घोलप, नैना मिश्रा आणि प्रगती चव्हाण या सर्वांचा आपण सन्मान चिन्ह देऊन सन्मान करतोय. यानंतर लगेचच आपण आपल्या पारितोषिक वितरण समारंभाकडे वळतो. सर्वप्रथम आपण रील स्पर्धा, काव्य रील स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये स्वरचित काव्यलेखन, मराठी आपली संस्कृती, मराठी भाषा आणि महाराष्ट्र राज्य अशा विषयाला अनुसरून सहभागी स्पर्धकांनी काव्य रचलं होतं आणि रील स्वरूपात ते अपलोड केलं होतं. त्याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे काजल घाटोळे. मी प्रफुल्ल सरांना विनंती करते की आपण तिला रोख 700 प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन काजलचा सन्मान करायचा आहे.
चमकुनी जाते शब्दांचे अन गीतांचे.
अभिनंदन काजल. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे साक्षी लांजेकर. मी संतोष सरांना विनंती करते की साक्षीचा सन्मान त्यांनी रोख 1000, प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन करायचंय.
तिसरी घंटा हो.
अभिनंदन साक्षी. यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे तेजस पवार. मी जाधव सरांना विनंती करते की त्यांनी तेजसच्या जागी त्याची मैत्रीण उपस्थित आहे, तिचा सन्मान आपण रोख रक्कम 1500, प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन करतोय. अभिनंदन. यानंतर आपण लगेचच रांगोळी स्पर्धेच्या पारितोषिकाकडे वळतोय. खूप सुंदर असे रांगोळी काढली होती आणि मी अवश्य सांगेल की जवळजवळ परीक्षकांनी 2 ते 3 वेळा जाऊन रांगोळीचं परीक्षण केलं तरीही समजत नव्हतं की पारितोषिक नक्की द्यायचं कुणाला, म्हणजे इतकी टफ कॉम्पिटिशन होती. लगेचच आपण पुढे वळूयात. आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देतोय आदिती घडशी. रोख रक्कम 700, प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन करायचंय. अभिनंदन आदिती. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे श्रुतिका कडू. श्रुतिकाचं पारितोषिक ईशा येंडे घेतील आणि मी दशरथ वारणकर सरांना विनंती करते, जे आपले रांगोळी स्पर्धेचे दुसरे परीक्षक होते, त्यांनी तिचा सन्मान रोख रक्कम रुपये 1000, प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन करायचंय. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे अक्षय वहाळकर. नाहीये तर मी युक्ता शेरे हिला विनंती करते की तिने त्याचं पारितोषिक स्वीकार करायचं आहे. आणि विशेष म्हणजे अक्षय वहाळकर हा कोकणातला स्पर्धक होता, त्याने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं आहे. मी जाधव सरांना विनंती करते की त्यांनी रोख रक्कम रुपये 1500, प्रशस्तीपत्रक आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा. यानंतर लगेचच आपण आपल्या वक्तृत्व स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाकडे वळतोय. ठाण्याचा दमदार वक्ता याचं तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे Prathamesh Patil, Saraswati secondary school, Prathamesh Patil.
मी विवेक वारबुवन सरांना व्यासपीठावर आमंत्रित करते, ज्यांनी वक्तृत्व स्पर्धेचं परीक्षण केलं होतं, आणि मी त्यांना विनंती करते की त्याने प्रथमेशचा सन्मान हा सन्मान चिन्ह, कांस्य प्रमाणपत्र, रोख रक्कम 101, पुस्तक आणि अहिल्यादेवी होळकर प्रतिमा देऊन करायचंय. खूप खूप अभिनंदन प्रथमेश. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे क्रिशा कदम, संकल्प इंग्लिश स्कूल, क्रिशा कदम. मी आपल्या वक्तृत्व स्पर्धेच्या परीक्षिका डॉक्टर प्रतीक्षा बोर्डे मॅडम यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते. क्रिशाचा सन्मान हा आपण सन्मान चिन्ह, रौप्य प्रमाणपत्र, रोख रक्कम रुपये 201, पुस्तक आणि अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा देऊन करणार आहोत. खूप खूप अभिनंदन क्रिशा. त्यानंतर कोण होणार ठाण्याचा दमदार वक्ता हे जे प्रश्नचिन्ह होतं 16 फेब्रुवारीला, आज ते बाजूला जाणार आहे आणि त्याच्या पुढे नाव येणार आहे. ठाण्याचा दमदार वक्ता प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे रुजुता नरकोडे, पाटकर विद्यालय डोंबिवली. रुजुता नरकोडे, पाटकर विद्यालय डोंबिवली. मी जाधव सरांना विनंती करते की त्यांनी रुजुताचा सन्मान, सन्मान चिन्ह, सुवर्ण प्रमाणपत्र, रोख रक्कम रुपये 501, पुस्तक आणि अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा देऊन करायचं आहे. पाचवी ते सातवी गटातून पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक पटकवलेली रुजुता नरकोडे हिचे खूप खूप अभिनंदन. आठवी ते दहावी या वयोगटाच्या पारितोषिक वितरण समारंभाकडे वळतोय. मी आवर्जून स्पर्धेचे विषय सांगेल. पुतळ्यांच्या गर्दीत शिवाजी महाराज हरवले, अभिजात मराठी आता पुढे काय, आम्ही मराठी असूनही अमराठी झालो, गड नाही तर इतिहास ढासळतोय. खूप सुंदर असे विषय दिलेले होते. तर आठवी ते दहावी या वयोगटातील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे ध्रुव कोळी, सरस्वती सेकंडरी स्कूल. मी प्रफुल्ल सरांना विनंती करते की ध्रुवचा सन्मान आपण सन्मान चिन्ह, कांस्य प्रमाणपत्र, रोख रक्कम रुपये 101, पुस्तक आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन करणार आहोत. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक वयोगट आठवी ते दहावी जात आहे दिव्या साखरे, दिव्या साखरे, पाटकर विद्यालय, डोंबिवली. मी आपले वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षक महाडिक सर यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्यांनी दिव्याचा सन्मान, सन्मान चिन्ह, रौप्य प्रमाणपत्र, रोख रक्कम रुपये 201, पुस्तक आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन करणार आहोत. अभिनंदन दिव्या. यानंतर वयोगट 8वी ते 10वी, कोण होणार ठाण्याचा दमदार वक्ता? उत्कृष्ट असं भाषण दिलेलं होतं, खूप सुंदर. तुम्हालाही ते नक्की आज ऐकायला मिळणार आहे. काय वाटतं स्पर्धकांना, कोणाला जाईल? Any guesses? हरकत नाही. ठाण्याचा दमदार वक्ता याचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे योगेश्वरी पोंक्षे, भगवती विद्यालय, योगेश्वरी पोंक्षे. मी संतोष सरांना विनंती करते की योगेश्वरीचा सन्मान हा सन्मान चिन्ह, सुवर्ण प्रमाणपत्र, रोख रक्कम रुपये 501, पुस्तक आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन करायचं आहे. खूप खूप अभिनंदन योगेश्वरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठाण्याचा दमदार वक्ता याचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक केलेलं आहे योगेश्वरी पोंक्षे.
मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि मी आजच्या कार्यक्रमाची सांगता आणि आजचा कार्यक्रमाचा समारोप इथेच झाला असं जाहीर करतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्याला त्रिवार अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर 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 हर. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता इथेच झाली अशी जाहीर करतो.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकेची, रगत निघल तरी बी हसल शाबासकेची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
गारद एक परिवार, एक परिवार.
तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.